कितीही लालूजींनी स्वप्न पाहिले तरीही ते मुंगेरी लालचेच हसीन सपने राहणार आहे, ते स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही. जो 30-40 साल पहले चूंकि वो रेवेन्यू जो उनके ड्यूज है वो नहीं भर पाए, इसलिए क्लास 2 की हो गई थी, उनको क्लास 1 की करके किसानों को वापस करने का फैसला हमारी सरकार ने लिया है. हाँ, काय?
Sir, Lalu Prasad Yadav असं म्हणतायत.
Sir, walmik Karad यांना विशेष ट्रीटमेंट मिळते का?
sir, sir, Lalu Prasad यादवांनी
कारण की ज्या पद्धतीने बीड पोलीस स्टेशनमध्ये कॉट नेतात आहेत, त्या संदर्भात आमदार ट्विट करतात आहेत, तुमच्या पाठी असलेले सुरेश धस देखील या सगळ्या संदर्भात सातत्याने आवाज उठवतात. विरोधक म्हणतात आहेत की हा लाडका आरोपी आहे का सरकारचा?
असं आहे, न पाहता केवळ प्रसिद्धी मिळवण्याकरता हे जे काही बोललं जातं, त्यांना केवळ प्रसिद्धी पाहिजे. पोलिसांनी स्पष्ट केलं, ॲडिशनल पोलीस कुमक तिथे आलेली आहे, ॲडिशनल पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आहेत, त्यांना काय जमिनीवर झोपवायचं? त्यांच्याकरता आणलेले कॉट आहेत, पण काही लोकांना प्रसिद्धीची हाव असल्यामुळे ते कोणी म्हणते एन्काउंटर होणार, कोणी म्हणतं अजून काय होणार, ही प्रसिद्धीची हाव आहे, बाकी काहीच नाही आहे.
सर, Lalu Prasad Yadav म्हणतायत की सारे गिले शिकवे भुलाकर हम नीतीश जी को गले लगा लेंगे. ही बदललेली भूमिका म्हणावी त्यांची.
उसको इंडिया अलायंस सबसे बोल रहा है कि सरकार गिरेगी आने वाले दिनों में.
असं आहे, कितीही लालूजींनी स्वप्न पाहिले तरीही ते मुंगेरी लालचेच हसीन सपने राहणार आहे, ते स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही.
हिंदी में बता दीजिए सर, लालू यादव हिंदी.
लालू जी ने कितने भी सपने देखे तब भी वो Mungerilal ke Haseen Sapne ही होंगे, वो पूरे होने वाले नहीं है.